वरणगाव येथे अखिल महाराष्ट्र सफाईगार व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेच्या शाखेची स्थापना करण्यात आली. यावेळी फलकाचे अनावरण व उद्घाटन संघटनेचे राज्याध्यक्ष नागेश कंडारे यांच्या हस्ते करण्यात आले. अस्वच्छतेचे काम करून समाजाचे रक्षण करणारे सफाई कर्मचाऱ्यांचे समाजात फार मोठे योगदान असल्याचे नागेश कंडारे यांनी यावेळी व्यक्त केले. शाखा उद्घाटन सोहळ्याचे अध्यक्षस्थानी वरणगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री समीर शेख होते, तर प्रमुख अतिथी म्हणून राज्याध्यक्ष नागेश कंडारे, राज्य कोषाध्यक्ष धनराज पिवाल, राज्य सचिव सुरेश बिसनारिया व राज्य सल्लागार कुंदन थनवार होते. यावेळी वरणगाव शाखा अध्यक्ष म्हणून भीमराज मगरे, उपाध्यक्ष संतोष कोली संगत, तर सचिव म्हणून रोहित चंदेले यांची नियुक्ती करण्यात आली. उपस्थित सदस्य व कर्मचाऱ्यांना नागेश कंडारे यांनी शासन स्तरावरील उपलब्ध असलेल्या सोयीसुविधांबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. तर मुख्याधिकारी समीर शेख यांच्याशी संबंधित सफाई कामगार यांच्या समस्या व मागण्यांबाबत देखील चर्चा करण्यात आली. सफाई कामगारांच्या मागण्या व समस्याबाबत आपण लवकरात लवकर पूर्ण करू असे आश्वासन मुख्याधिकारी यांनी दिले. वरणगाव नगर परिषदेतील तत्कालीन ग्रामपंचायतकालीन सर्व सफाई कामगारांचे समावेशन करण्याकरिता आयुक्त तथा संचालक व शासन स्तरावर युद्ध पातळीवर प्रयत्न करणार असल्याचे यावेळी संघटनेच्या वतीने जाहीर करण्यात आले.
वो मत के हिसाब से शिक्षण की अट है.
या प्रसंगी अनेक कर्मचारी उपस्थित होते.
अपने लोगों के पास शिक्षण है क्या? नहीं, लेकिन वो शिक्षण की अट रद्द करने के लिए ऑलरेडी हमारी लड़ाई चल रही है.
विकी खोकरे यांचा रिपोर्ट, Lokrajya न्यूज, एरंडोल.
वो हो जाएगा जल्दी. अभी साहब ने जितने भी प्रस्ताव भेजे आप लोगों के लिए, जब ग्राम पंचायत से नगर पंचायत बनी थी, तभी कभी प्रस्ताव दे रहे अपनों को. संगठन के मार्फत हम शासन स्तर पे, डायरेक्टर स्तर पे पूरा पाठपुरावा करके आपको सभी लोगों को शिक्षण की अट रद्द करवा कर आपका समावेशन करवाने के लिए हम पूरी मदद करेंगे.
यही हमारे, हम बहुत थक गए.